आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या Sharad Pawar गटाचं आजपासून दोन दिवसांचं शिबिर आहे. ज्योत निष्ठेची लोकशाहीच्या संरक्षणाची या घोषवाक्यासह या शिबिराचं आयोजन केलं गेलंय. Shirdi मध्ये आयोजित या शिबिराला राज्यभरातले सर्व जिल्हाध्यक्ष निमंत्रित आहेत. या शिबिराच्या निमित्तानं आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या रणनीती संदर्भात चर्चा केली जाईल. निलेश बुधावले आपल्याला अधिक माहिती देणार आहेत. निलेश, नुकतंच अजित पवार गटाचं एक मोठं अधिवेशन कर्जतमध्ये पार पडलं आणि त्यानंतर Sharad Pawar गटाचं अधिवेशन होत आहे. टॅगलाईन काय, कोण कोण हजर असेल, काय अजेंडा आहे?
चार ते पाच महिन्यांपूर्वी अजित पवार गटानं एक वेगळा निर्णय घेतल्यानंतर आता खऱ्या अर्थानं निष्ठावंतांसोबत आम्ही मेळावा घेत आहोत अशा पद्धतीचा एक संदेश देण्याचा प्रयत्न Sharad Pawar गटाच्या वतीनं होतोय आणि त्यानुसार टॅगलाईन देखील त्यांना अशाच पद्धतीची निवडल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. ज्योत निष्ठेची लोकशाहीच्या संरक्षणाची अशा घोषवाक्यासह आजचं दोन दिवसीय अधिवेशन आता Sharad Pawar गटाचं पार पडताना पाहायला मिळतंय. या अधिवेशनाच्या कालावधी प्रामुख्यानं राष्ट्रवादीचे अध्यक्ष Sharad Pawar मार्गदर्शन करणार आहेत. आज सुरुवातीला जयंत पाटील मार्गदर्शन करतील, प्रास्ताविकवर त्यांचं मार्गदर्शन असेल आणि त्यामध्ये प्रामुख्यानं मागच्या चार पाच महिन्यांमध्ये जी काही परिस्थिती बिघडली आणि त्यानंतर पुढची Sharad Pawar गटाची वाटचाल कशी असणार आहे याबाबत स्पष्टता आणताना पाहायला मिळणार आहे. खरं तर अजित पवार गटानं ज्यावेळेस अधिवेशन घेतलं होतं त्यावेळेस त्यांना स्पष्ट केलं होतं की त्यांची भूमिका नेमकी कशी असणार आहे, कारण अजूनही सर्वसामान्य कार्यकर्ते मग ते अजित पवार गटातले असतील किंवा Sharad Pawar गटातील असतील यांच्यामध्ये हे पक्ष एक तर नाही ना अशा पद्धतीची वारंवार मनामध्ये शंका येताना पाहायला मिळते आणि त्या अनुषंगानंच अजित पवार गटानं देखील अधिवेशनाच्या कालावधीमध्ये स्पष्ट केलं होतं की आता आपण वेगळी भूमिका घेतलेली आहे. अशाच पद्धतीचा संदेश आता Sharad Pawar गटाच्या वतीनं देखील आज दिला जाण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. यासोबतच महाराष्ट्रातील वेगवेगळ्या वैचारिक बैठक असणाऱ्या अनेक मान्यवर वक्त्यांना या शिबिरासाठी निमंत्रित करण्यात आलेला आहे. यशवंतराव चव्हाणांचा विचार, शाहू फुले आंबेडकरांचा विचार आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे आणि त्याच अनुषंगानं आज ह्या शिबिरांमध्ये वेगवेगळे वक्ते मार्गदर्शन करताना देखील पाहायला मिळणार आहेत. आणि उद्या संध्याकाळी साधारणपणे साडेतीन चार वाजता राष्ट्रवादीचे अध्यक्ष Sharad Pawar हे समारोपपर भाषण करतील आणि त्यामध्ये कार्यकर्त्यांना लोकसभा विधानसभा निवडणुकांच्या अनुषंगानं आणि आता राज्यामध्ये लोकसभा निवडणुका येऊ घातल्यात त्यामध्ये महाविकास आघाडी म्हणून कशा पद्धतीनं काम केलं गेलं पाहिजे याबाबत मार्गदर्शन करताना आपल्याला पाहायला मिळतील. ज्ञानदा.
निलेश, ताजे अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.